Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कितीही साड्या खरेदी केल्या तरी नवनवीन डिझाईनच्या साड्या विकत घ्यायला आणि नेसायला स्त्रियांना फार आवडतात. साड्यांमध्येही रोजच नवनवीन डिझाईन्स येत असतात. साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी आकर्षक साड्यांची निवड करणेही तितकेच महत्त्वाचे असते आणि एखादी नवीन साडी खरेदी करायची म्हटल्यावर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्यांचे कलेक्शन आपण आवर्जून जाणून घेत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असणाऱ्या डिझायनर साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा ब्युटिफुल ज्यूट ऑर्गेन्झा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ऑर्गेन्झा साडीचा हा न्यू पॅटर्न खूपच डिमांडिंग आहे. साडीमध्ये मॉडर्न, स्टायलिश आणि यंग दिसण्यासाठी अशा साड्यांची निवड तुम्ही करू शकता. या साडीवर मल्टीथ्रेड सेक्विन एम्ब्रॉयडरी वर्क केलेले असल्याने या साड्या खूपच स्टनिंग दिसतात आणि ग्लॅमरस शाईन देतात. या साडीवरील ब्लाऊज ही फॅन्सी सेक्विन एम्ब्रॉयडरी वर्कचा रिच आहे. या साडीवरील ब्लाऊज ही फॅन्सी सेक्विन एम्ब्रॉयडरी वर्कच्या रिचनेसमध्ये येतो. या साडीमध्ये पाच कलर ऑप्शन्स आहेत आणि या साडीमधील सर्वच कलर हे मॉडर्न आणि फॅन्सी आहेत. या मॉडर्न साडीवर सिल्वर मंगळसूत्र, डायमंड मंगळसूत्र खूपच सुंदर दिसते. पाहता क्षणी नजरेत भरतील अशा फॅन्सी पार्टीवेअर या साड्या प्रत्येकीलाच आवडतील अशा आहेत. या साडीची किंमत 1700 ते 1800च्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण चांदीच्या बांगड्यांच्या लेटेस्ट डिझाईन्स पाहिल्या. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.